असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला, हे बंद करून टाकतो आम्ही. अरे पण बंद करत असताना जरा डोकं वापरायला पाहिजे होतं, कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे, कसं झाकलं पाहिजे, पशुचं काय होणार आहे. आणि कोर्टात जो कदाचित या मंदिराची लोकं इथं नसले तरी इथं या मुंबईमध्ये राहणारे जो जैन समाज आहे, हिंदू समाज आहे, तो माणुसकीच्या नात्याने पशुच्या बाजूली इथं एकत्रित आंदोलनाला आले. त्यामुळे बाहेरून आले म्हणजे काय पाकिस्तानातून तर नाही आले ना. हे जे मंदिर आहे ते अतिशय पवित्र असं मंदिर आहे. 150-200 वर्षापासून हे मंदिर इथं आहे आणि मंदिराची जर इतिहास आपण बघितला, जर इथे असणारे जे परमपूज्य जे दैवत आहेत त्यांचा इतिहास बघितला, त्या इतिहासामध्ये कबूतर म्हणजे पशु याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. इथं असणारी लोक सर्व समाजाचे, फक्त जैन समाजाचे इथं लोक येतात असं नाही, हिंदू समाज असू द्या, मुस्लिम समाज सुद्धा अनेक मोठ्या संख्येने इथं येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात. कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही. फक्त हे जे पशु आहे ते मेलं नाही पाहिजे. इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, महिला, त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केले, मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत. आणि जे मेलेत पशु त्यांचंसुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. लोकांची भावना एवढीच आहे, पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे. याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे. हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला, त्याला उत्तर देत असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला, हे बंद करून टाकतो आम्ही. अरे पण बंद करत असताना जरा डोकं वापरायला पाहिजे होतं, कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे, कसं झाकलं पाहिजे, पशुचं काय होणार आहे. आणि कोर्टात जो निर्णय गेला तिथं कुठंतरी यांची भूमिका, कोर्ट पण संवेदनशील आहे, त्यांना सुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत, पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कोर्टाला सुद्धा विनंती करतो, जेव्हा सरकार यांच्या बाजूने, लोकांच्या बाजूने जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं असणाऱ्या लोकांची भावना ही या पशुच्या बाजूला आहे. त्यामुळे इथं कुणीही याच्यात वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं नाही. सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय संपावा अशी विनंती हे सर्व लोक त्या ठिकाणी करत आहेत.
त्यांचे होते.
हेच मी म्हणतोय की तिथं घाई गडबडीने तिथं निर्णय घेतला, पण आज इथे असणाऱ्या समाज बांधवांशी बोलल्यानंतर नायर हॉस्पिटलचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे, त्याच्यात केईएम हॉस्पिटलचा सुद्धा रिपोर्ट आलेला आहे की इथे असणारे हे जे कबूतरखाना आहे या परिसरामध्ये या पशुमुळे कुणालाही किती रोग झाला याचा एक अंदाज काढला आणि त्याच्यात जो रिपोर्ट आलाय तो तसं बघितलं तर नकारात्मक आलाय. कोणाच्या बाजूला आलाय तर कबुतरांमुळे इथं रोगराई वाढली असं नाही, असं तिथं असणाऱ्या सर्व हॉस्पिटलनी तो निकाल दिला आहे. तो तसं बघितलं तर या समाज बांधवांच्या बाजूली सकारात्मक आहे. मग कोर्टात हे पेपर जेव्हा जातील तेव्हा न्याय मिळेलच, पण ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कोर्टात जाण्यापेक्षा सरकारने सुद्धा याच्यामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आता जेव्हा एखादी भूमिका, आता इथं असणारे जे समाज बांधव आहेत त्यांचं मत आहे की कुठल्याही पशुला हानी नाही झाली पाहिजे, मनुष्याला हानी नाही झाली पाहिजे, पशुला हानी नाही झाली पाहिजे. पण तुम्ही समजून घ्या, त्यांच्याकडे जर व्हिडिओज गेले की कबुतरं मेलेत, मरतायत, तडपतायत, ते हे बघून लोक भावनिक झाले आणि लोकल अख्ख्या मुंबईमधून इथं येऊन भावनिक दृष्टिकोनातून त्यांनी आंदोलन केलं. तुम्ही म्हणता ते योग्य आहे की अशा पद्धतीने तुम्ही कोर्टाच्या विरोधात आंदोलन करू शकत नाही, पण भावनेला पण कुठे ना कुठेतरी किंमत दिली तिथं दिली गेली पाहिजे. आणि सरकारकडनं सुद्धा मला विनंती करायची, शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, नाहीतर असे काही धार्मिक विषय असतात त्यात जेव्हा आंदोलन केलं जातं तेव्हा भावनिक बाजूसुद्धा समजून घेतली पाहिजे. कोणावरही कारवाई होऊ नये, न इथं न इतर आंदोलनामध्ये, अशी भूमिका आणि विनंती या सरकारला आम्ही सर्वजण करतो. त्यामुळे लवकरात लवकर कोर्टामध्ये जाण्याची जरूरत आहे. नायर रिपोर्ट आणि KEMचा जो रिपोर्ट आहे तो तिथं सबमिट केला तर कोर्टसुद्धा संवेदनशील दृष्टिकोनातून निर्णय देईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. इथं आल्यानंतर कुठल्या तरी मंत्र्यांनी अशी भूमिका मांडली की बाहेरून लोक आले असतील. एक समजून घ्या की इथं असणारे लोक कदाचित काल मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेले, त्यानंतर त्या इथं असणाऱ्या देवस्थानाच्या लोकांबरोबर त्यांची चर्चा झाली. पण असे 52 कबूतरखाने आहेत या मुंबईमध्ये आणि कदाचित काल परवा असा निर्णय समाज बांधवांचा, हिंदू संघटनेचा तिथं झाला होता की आपल्याला एकत्रित रस्त्यावर यावं लागेल. पण काल निर्णय चर्चा झाल्यानंतर आंदोलन आपण केलं नाही पाहिजे, नाही तर झालं नाही पाहिजे या दृष्टिकोनाचा काल निर्णय घेतला गेला. पण जे रिपोर्ट नाहीतर आधी जो संदेश गेला होता की आपल्याला एकत्रित यावं लागेल या पशूंच्या वतीने, त्यामुळे कदाचित या मंदिराची लोकं इथं नसले तरी इथं या मुंबईमध्ये राहणारे जो जैन समाज आहे, हिंदू समाज आहे, तो माणुसकीच्या नात्याने पशुच्या बाजूली इथं एकत्रित आंदोलनाला आले. त्यामुळे बाहेरून आले म्हणजे काय पाकिस्तानातून तर नाही आले ना, इथलीच लोक आहेत. त्यामुळे राजकीय ह्याला वळण न देता, आम्ही सुद्धा राजकीय वळण इथं देत नाही. आमचं फक्त म्हणणं आहे भावना समजून घ्या, सरकारकडनं इंटरफिअर करा आणि कोर्टात या लोकांची बाजू मांडा पशूंच्या बाजूली. आणि कोल्हापुरात सुद्धा आमची हीच भूमिका आहे. गजलक्ष्मी जी आहे, जे हत्ती आहे, त्यांच्या बाजूली सुद्धा भूमिका मांडत असताना बलाढ्य शक्तीच्या विरोधात तिथली लोकं कोर्टात लढत आहेत. त्यामुळे सरकारने त्याच्यात जर इंटरफिअर केला आणि त्या परिवाराला सुद्धा, मोठ्या परिवाराला विनंती केली, तेही परिवार समजून घेईल. इंटरफिअर करणं सरकारचं फार महत्त्वाचं आहे. राजकीय भूमिका घेण्यापेक्षा काहीतरी करा एवढीच विनंती सरकारला आम्ही करतो.
हिंदी.